शिवसेनेचे अतुल बंगे यांच्या नेतृत्वाखाली हुमरमळा वालावल गावातील शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथेबद्दल काल वनाधिकारी संदीप कुंभार यांना एक निवेदन दिलं होतं. आज वनाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांच्या बैठकीत आपल्या व्यथा मांडत आम्हाला गव्या रेड्यांच्या त्रासातून मुक्त करा अशी विनवणी करत आम्ही कष्टानं आमच्या शेतीत शेती करून पोटापाण्यासाठी राब राब राबतो आणि हे प्राणी याची नासधूस करतायत, यातून आम्हाला वाचवा अशी विनवणी आज शेतकऱ्यांनी बैठकीत केली. हुमरमळा वालावल गावातील शेतकऱ्यांनी वनाधिकारी संदीप कुंभार यांची भेट घेऊन अधिकाऱ्यांसमवेत पाहणी करावी अशी मागणी केली असता गणपती मंदिर करमळीवाडी इथं वनपाल दिनेश टिपुकडे, वनरक्षक सचिन पाटील, माजी पंचायत समिती सदस्य अतुल बंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडत असताना दरवर्षी गव्या रेड्यांमुळे आमच्या काजू बागायती आणि भात शेतीचं नुकसान होत आहे. दरवर्षी आम्ही कष्टानं उभ्या केलेल्या बागायती आणि भात शेतींची गवेरेडे नासधूस करताना आम्ही पाहतोय आणि आमच्या डोळ्यात अश्रूंशिवाय आम्ही काही करू शकत नाही, म्हणून यांचा कायमचा बंदोबस्त करा अशी मागणी उपस्थित शेतकऱ्यांनी वनाधिकाऱ्यांना करताच शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देताना कोणत्याही त्रुटी न काढता नुकसान भरपाई दिली जाईल, तसंच सौर कंपाऊंडसाठी शेतकऱ्यांना खास योजनेअंतर्गत पंधरा हजार पर्यंत अनुदान दिलं जाईल आणि कायमस्वरूपी गव्यारेड्यांचा बंदोबस्त करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी यांच्यामार्फत शासन स्तरावर विचार केला जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी गव्यारेड्यांनी नुकसान केलेल्या शेतकऱ्यांच्या भात शेतीची पाहणी वनाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसमवेत केली आहे.